हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण पहिला श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. मनुष्य जितके भगवंतांबद्दल श्रवण करतो तितक्या प्रमाणात तो मनुष्य भक्तीमध्ये दृढपणे स्थिर होतो. तर भगवंतानी अर्जुनाला काय म्हटलं आहे? शृणु, पहिल्या ओळीतला चौथा शब्द आहे. शृणु म्हणजे ऐक, तर श्रवण करणे. तर श्रील प्रभुपाद आता आपल्याला समजवतात की हा जो मनुष्य आहे त्याच्या जीवनामध्ये ही जी भगवत कथा आहे, भगवंतांविषयीचं जे श्रवणम आहे ते किती महत्त्वपूर्ण आहे. तर भगवंत श्रील प्रभुपाद म्हणतायत की जितकं आपण भगवंतांविषयी श्रवण करत जाऊ तितक्या प्रमाणात आपण भक्तीमध्ये दृढपणे स्थिर होतो. तर जसं आपण जाणतो की 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि त्या 5 ज्ञानेंद्रियांचे 5 इंद्रिय विषय आहेत. तर 5 विषय आहेत म्हणजे आता डोळ्याचा विषय, डोळे या ज्ञानेंद्रियाचा विषय आहे रूप, कानाचा शब्द, जिभेचा रस, नाकाचा गंध आणि त्वचा या ज्ञानेंद्रियाचा विषय आहे स्पर्श. तर अशी ही जी ज्ञानेंद्रिय आहेत त्या ज्ञानेंद्रियांद्वारे आपण विविध विषय ग्रहण करत असतो. डोळ्याद्वारे आपण कसलं तरी रूप बघत असतो. तर एवढं आपल्याला कळलं. तर असा हा जो व्यक्ती आहे त्यांनी जाणलं पाहिजे की हा आणखीन एक मुद्दा इथे राहिला की हे जे ज्ञानेंद्रिय आहे ते ज्ञानेंद्रिय जेव्हा आपला विषय बघतो, म्हणजेच काय, डोळ्याद्वारे एखादं रूप बघितलं जातं तेव्हा तो ते रूप, तो विषय आहे तो ग्रहण करतो. म्हणजे ज्ञानेंद्रियांद्वारे हे विषय ग्रहण केले जातात, स्वीकारले जातात. मग त्यावेळी काय होतं, त्यावेळी मन आहे ते त्यामध्ये रमतं. म्हणजे काय, तर बघा, डोळ्याने मनुष्य जेव्हा एखादं रूप बघत असतो तर त्याचं मन पण तिथे लागतं आणि तो त्यामध्ये मग्न होतो. <clears throat> तर आपण ह्या मुद्दा नीटपणे जाणून घेऊ शकतो की जर एखाद्या गोष्टीमध्ये आपलं मन नसेल तर आपल्याला समजत पण नाही. जसं आपण बसलो आहोत पण आपण दुसऱ्याच विचारात मग्न आहोत आणि आपल्या बाजूला कोणी येऊन बसलंय आणि बोलायला लागलं, पण आपलं कानात म्हणजे लक्ष नाहीये, त्या शब्द काय बोलतो आहे त्यामध्ये मन नाहीये आपल्या त्या ज्ञानेंद्रियामध्ये, तर आपल्याला तो माणूस काय बोलला ते कळत नाही. आपण म्हणतो, आ तुम्ही काही बोललात का, माझं लक्ष नव्हतं. तर आपण एक या मुद्द्यावरून जाणलं आहे की जेव्हा ज्ञानेंद्रियांद्वारे विषय ग्रहण केले जातात, स्वीकारले जातात, तेव्हा काय आपलं मन आहे ते त्या विषयांमध्ये रमत असतं. तर जेव्हा व्यक्ती भगवंतांची भक्ती करायला लागतो, भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये, भक्त संघामध्ये, तेव्हा तो काय करतो, आपल्या डोळ्यांना विषय देताना कोणता देतो, डोळ्यांनी रूप बघायचंय तर तो भगवंतांचं दर्शन घेतो, भगवंतांच्या विग्रहांचा जो फोटो आहे त्याचं दर्शन घेतो. नाकाने भगवंतांच्या चरणावर जी फुलं तुलसी वाहिली आहे, भगवंतांना धूप अर्पण केला आहे तर त्याचा गंध तो घेतो आहे, धुपाचा सुगंध घेतो आहे. कानाने भगवंतांचं कीर्तन ऐकतो आहे, प्रवचन ऐकतो आहे आणि त्वचेने भक्तांचा स्पर्श घेतो आहे, भक्त त्याला भेटत आहेत. जिभेने हा भक्त आहे तो भगवंतांचा प्रसाद ग्रहण करतो, प्रसाद स्वीकारतो. तर अशा प्रकारे हा आपण आता भक्ती स्वीकारली आहे आणि भक्तांच्या मार्गदर्शनात आपण काय करतोय, आपल्या इंद्रियांना जितकं भगवंतांच्या विविध सेवेमध्ये लावू तितकं आपलं मन आहे ते भगवत सेवेमध्ये रमायला लागतं. म्हणून इथे म्हटलंय की मनुष्य जितके भगवंतांबद्दल श्रवण करतो तितक्या प्रमाणात तो भक्तीमध्ये दृढपणे स्थिर होतो. तर पुन्हा पुन्हा ऐकतो आहे भगवंतांविषयी रोज नियमितपणे, तर त्याला हे वैदिक शास्त्र आहे ते नीट समजायला लागतं. नंतर काही शंका आहेत मनात तर त्या निघून जातात, संशय दूर होतात. आणि मी ही भक्ती का करावी, मी हरिनाम का घ्यावं, मी ही सेवा का करावी, ह्या सगळ्याचे उत्तर त्याला या श्रवणामध्ये मिळतात आणि तो भक्तीमध्ये आणखीन आणखीन दृढपणे मजबूतपणे स्थिर होतो. पुढे वाचूया. मनुष्याने नेहमी भगवंतांच्या सत्संगामध्ये भगवत कथेचे श्रवण करावे. तर असा हा मनुष्य आहे त्यांनी काय करावं, नेहमी भक्तांच्या सत्संगामध्ये भगवत कथेचे श्रवण करावे. तर भक्त संघ आहे तो आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे आणि त्यामुळे त्याची, त्या भक्ताची, त्या मनुष्याची भक्ती मार्गावर श्रद्धा दृढ होईल. तर भगवंतांचे हे भगवंतांची भक्ती करणारे जे भक्त आहेत ते नेहमी एकमेकांना प्रोत्साहन देत असतात, प्रेरणा देत असतात. आणि वैदिक शास्त्रामध्ये काय भगवंतांच्या कथांचं, गुणांचं, लीलांचं सुंदर वर्णन आहे. आणि भगवंतांबद्दल आपण जितकं ऐकू तितकं काय आपण आपलं जे मन आहे ते भगवंतांवर स्थिर व्हायला लागतं. अगदी आपण जाणतो की भक्ती मार्गात अगदी सुरुवातीला आपण आलो होतो तेव्हा भक्ती मार्गावरची जी श्रद्धा होती ती आपली कमकुवत होती, पण पुन्हा पुन्हा भगवंतांविषयी, भक्तीच्या विषयी आपण ऐकत राहिलोय तर आता या श्रवणामुळे आपली जी श्रद्धा आहे ती दृढ होत जाते. भगवंतांबद्दल जे श्रवण आहे तर त्या श्रवणामुळे काय होतं, आपल्याला भगवंतांविषयी, भक्तीविषयी दिव्य ज्ञान प्राप्त होतं. आणि त्यामुळे भगवंतांच्या नामजपाचं, भगवंतांच्या कीर्तनाचं, भगवंतांच्या सेवेचं, भक्तीचं महत्त्व आपल्याला आणखीन आणखीन कळत जातं. तर दिव्य ज्ञान आणि दिव्य नाम या दोन्ही गोष्टी भगवंतांच्या भक्तीमध्ये भक्ताला दृढ करतात. म्हणजे भक्त आहे तो रोज नियमितपणे भगवंतांचा नामजप तर करतोच आहे, त्याला म्हटलं जातं दिव्य नाम घेणं. आणि हाच भक्त आहे तो रोज नियमितपणे भगवंतांविषयी भक्तांकडून श्रवण करतो, तर त्याला म्हटलं जातं दिव्य ज्ञान. असं दिव्य ज्ञान आणि दिव्य नाम या दोन्ही गोष्टी आपल्याला भक्तीमध्ये दृढ करत असतात. पुढे वाचते आहे, ज्यांना खरोखरीच कृष्ण भावनाभावित होण्याची आस्था आहे अशाच लोकांमध्ये भक्तांच्या सत्संगात भगवत कथा होऊ शकते. अशा कथांमध्ये इतर लोक सहभागी होऊ शकत नाहीत. तर इतर लोक जे आहेत ज्यांना भगवंतांविषयी काही देणं घेणंच नाहीये, ज्यांना भगवंतांबद्दल ऐकण्यात काही रुचीच नाहीये, असे लोक जिथे कृष्ण कथा होते तेथे थांबतच नाही. तर इथे म्हटलंय ना की ज्यांना खरोखरच कृष्ण भावना भावित होण्याची आस्था आहे, आस्था आहे म्हणजे इच्छा आहे, ज्याने जाणलंय की कृष्ण भक्ती हेच माझ्या मनुष्य जन्माचं सर्वश्रेष्ठ ध्येय आहे, तर त्याला खरोखरच कृष्ण भावना भावित व्हायची इच्छा असते, आस्था असते.
आणि तोच व्यक्ती भक्तांच्या सत्संगामध्ये भगवत कथा ऐकू शकतो, भक्तांच्या सत्संगात भगवत कथा होऊ शकते. पुढे म्हटलं आहे, भगवंत अर्जुनाला स्पष्टपणे सांगतात की तू मला अत्यंत प्रिय असल्यामुळे मी तुला तुझ्या हितार्थ असे ज्ञान प्रदान करीत आहे. तर दुसऱ्या वेळी दुसरा शब्द आहे बघा, प्रियमाणाय. तर तू मला अतिशय प्रिय आहेस आणि म्हणून मी तुला हे ज्ञान देतो आहे. जिवलग आहेस तू माझ्या, म्हणून तुझ्या हिताचं हे मी ज्ञान प्रदान करीत आहे. तर भगवद्गीता ही जी आहे ती संपूर्ण मानव समाजासाठी मार्गदर्शिका आहे, गाईड आहे, मॅन्युअल आहे. तर आपल्या सगळ्यांच्या हितासाठी भगवंतांनी ही भगवद्गीता अर्जुनाच्या माध्यमातून दिली आहे. अशी ही जी भगवद्गीता आहे त्याचा योग्य असा उपयोग करून आपण भगवंतांबद्दल आणखीन आणखीन जाणू शकतो, भक्तांमध्ये याविषयी चर्चा करू शकतो, भक्तिभाव वाढण्यासाठी मदत करू शकतो आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये दृढ होऊ शकतो. तर आपला हा 10व्या अध्यायाचा पहिला श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.